हा भाजी घ्या, भाजी घ्या.
हो काका, भेंडी कशी दिला?
वीस ला पावशेर, तीस ला अर्धा किलो. या वीस ला एक, तीस ला दोन.
काय सांगताय, पाच रुपयाला पण कोण विचारण झालंय. पंधराला तीन पेंड्या देणार तर घेतो.
काय सांगताय, दहाला अर्धा किलो देणार असला तर घेतो.
अहो मॅडम, इमानात मेलं तर एक कोटी रुपये, रेल्वेत मेलं तर दहा लाख रुपये आणि शेतकरी मेला तर एक लाख रडून करून एक लाख रुपये. अहो मॅडम, रात्री अहोरात्री शेतकरी पाणी पाजायला शेतात जाते, तिला साप चावतय, ते काय मरण फुकटच की हो शेतकऱ्याचं. एवढं शेतकऱ्याचं मरण स्वस्त आहे बघा मॅडम.
अहो शेतकरी आजोबा, माफ करा हो, आम्ही शेतकऱ्याला समजूच शकलो नाही. उलट आम्ही तुमच्याकडनं हाय त्या दरामध्ये भाजी घेतली पाहिजे आणि आम्हीच तुमच्या संग वाद घालत बसलो.
काळजी रे.
शेतकऱ्याचं मरण एवढं स्वस्त आहे, भाजी तुमची आणि दर आम्ही ठरवून जातोय. माझं जरा चुकलंच, मी तुमच्याशी वाद घातला.
द्या एक पेंडे. इथनं पुढं मी शेतकऱ्याचा अपमान करणार नाही.
द्यावी निराशा सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा.